इथं पाच वर्षापूर्वी इथं बोर्ड लावला होता की आंबा महोत्सव चालू होणार आहे, त्यामुळे आम्ही आलो आणि आंबे खरेदी करायला लागलो. तेव्हा इथं ह्यांचा आंबा आवडला आम्हाला.
काय वैशिष्ट्य यांच्या आंब्यामध्ये?
त्यांच्या आंब्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे अजिबात खराब बिराब काही लागत नाही आहे, गोडीत तर छानच आहे आणि भाव अगदी रिजनेबल आहे.
तुमच्याकडे
हे कोकण महोत्सव याला नाव दिलं गेलं.
कोकण महोत्सव नाव दिलं.
कसं वाटतं, डायरेक्ट कोकणातून डायरेक्ट?
हां, कोकणातून एकदम ग्राहकांच्याकडे एकदम.
आणि जो तुम्हाला पूर्वी बालगंधर्व वगैरेला जावं लागायचं ना आंबा महोत्सव.
किंवा रोडला रोडचे आंबे नाही कसं वाटतं?
हां, त्या बालगंधर्वच्या मागच्या बाजूला होता, पण तो म्हणजे महाग होता फार.
हे असे आंबे पाहिजे केशरी म्हणावं. हे ओरिजिनल आंबे, काकाचा अनुभव दाखवा. असे केशरी पातळ साल आंबे
हा केसरी आंबे ओरिजिनल, म्हणजे रंग पण असा गोड असा, म्हणजे बघितल्यानंतर तोंडाला पाणी सुटेल असं.
म्हणजे हा आंबा आणि बाहेरचा आंबा काय फरक वाटतो?
बाहेर फसवणार.
बाहेर असा पिवळा असतो, हा केशरी आहे. केशरी हा रत्नागिरीचाच असतो. पायरी असतो तो सुद्धा असा पिवळासर असतो.